नाशिक जिल्हा बँकेच्या विषयावरून छगन भुजबळांनी काल काही आरोप केले होते. चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप झाल्यानं बँक अडचणीत आल्याचं भुजबळ म्हणाले होते. त्याला आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी प्रत्युत्तर दिलंय. भुजबळांचा गैरसमज झालाय, सर्व पक्षीय नेत्यांनी पैसे बुडवले नाहीत असं कोकाटे म्हणालेत. तर आपला नेहमीच गैरसमज होतो असा टोला भुजबळांनी कोकाटेंना लगावलाय.
नाशिक जिल्ह्याची ही जी बँक जी आहे हे एकेकाळी महाराष्ट्रातली नव्हे हिंदुस्थानमधली दुसऱ्या क्रमांकाची बँक होती आणि एवढा मोठा प्लान होता शेतकऱ्यांच्या कर्जाचा, देशामध्ये दुसरा क्रमांक. पण आमच्या तिकडचे जे आहेत अनेक वेगवेगळ्या सगळ्या पक्षाच्या जे आहेत सोकॉल्ड नेते, ह्या सगळ्यांनी मिळून जे आहे ही बँक बुडवून टाकली.
सर्व पक्षांच्या लोकांनी बँक संपवली वगैरे असे आरोप चुकीचे आहेत. भुजबळांचा कुठेतरी गैरसमज केलेला दिसतोय. असं काही झालेलं नाही. कुठल्याही राजकीय पुढाऱ्याकडे बँकेचं कर्ज येणं नाही. बँक त्यांनी बुडवली असं म्हणता येणार नाही. काही गोष्टीमध्ये चुकीचे निर्णय किंवा अनावश्यक या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तेवढ्या एका गोष्टीमुळे कर्ज वसूल न झाल्यामुळे बँक अडचणीत आलेली आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा राजकीय वशिला न ठेवता बँक सुरळीत चालावी यासाठी प्रशासक राहावा ही माझी पण धारणा आहे. त्यामुळे तसं काही फार गैरसमज करण्याचं कारण नाही.
ठीक आहे, माझा नेहमीच गैरसमज होतो, त्यांचा समज चांगला आहे ना, होऊ द्या. त्यांना म्हणा की अगोदर ही बँक कोणी बुडवली काय त्याची आपल्याला तर माहिती असेल तर सांगा ना, कशा रीतीने बुडवली गेली ते. एक नंबरची बँक होती महाराष्ट्रातली आणि देशातली दोन नंबरची. मी काय तिथे नव्हतो संचालक, त्यामुळे त्यांनी आता सांगावं, माझा गैरसमज आहे दूर करावा ना त्यांनी.